ते काढून घ्या जंगली.
जंगली फुटून आले व्हायला.
लय मारते त्याला, लय मार. हा 93.
93 ते
ग्राफ्टिंग. ते आमची आता बघून आलो ते त्याच्या त्यातलंच लॉट आहे.
बरोबर.
त्याच लॉट मधलं आहे क्षेत्र.
म्हणजे त्यावेळेला ते नोंद पण होईल आणि हां संध्याकाळी तुम्ही करा, तुम्ही आठवण करा हा?
आता काय करायचं माहिती आहे का, वांग्याला जर ट्रॅप जर लावली ते ह्याचे पतंगाची सगळी लावली तर वॉटर ट्रॅप अजून फायद्यात फेरोमोन ट्रॅप बरं का, सगळ्यांना वांग्यांना फेरोमोन ट्रॅपचं हीच करा.
फेरोमोन ट्रॅप.
एखाद्या कोणत्या तर चांगल्या कंपनीचं फेरोमोन ट्रॅप बघा, वॉटर ट्रॅपच असावं. आणि काय करायचं, त्याची जी गोळी आहे, ह्याला स्प्रे मारताना ती गोळी स्वच्छ हाताने पहिल्यांदा घेऊन प्लॉटच्या बाहेर नेऊन ठेवायची आणि परत ही झाला स्प्रे झाला की परत आणून लावायची. म्हणजे काय होणार आहे, जे आळीचं जे ट्रान्सफर होणार आहे, सगळ्यांनाच वांगेवाल्यांना सांगायचं, सगळ्यांना कोणत्याही एका चांगल्या कंपनीचं फेरोमोन ट्रॅप आहे कुठलाही असू दे,
गोळी वापरली पण फक्त बाहेर काढून ठेवायचं कधी केलं
सांगितलंच नाही.
हा चालतंय.
आम्ही ते वापरले पण त्या फवारण्याच्या वेळी बाहेर काढायचं हे काय झालं नाही. एकदा लावलं की शेवटच ते. शेवटपर्यंत हे केलं. त्यामुळे म्हणजे परत कधी त्याला हे केलं नाही. त्याचा रिझल्ट पण तसा ठेवत असेल त्याला.
मला हे करायचं.
काय करायला भेंडी म्हणतात सकाळच्या लगेच हे आहे केलं लगेच.
नाही, सगळ्यांना शेड्यूल लगेच गेले 5 मिनिटात कमी ठेवता येईल तेवढी आपण ठेवू आणि उत्पन्न काढायचं.
गेले काय?
हे आता ह्याच्यामुळे झालं.
माती टाकायला इकडे.
आता रेट काय चालू आहे?
भेंडी 30 रुपये चालू आहे मार्केटला.
पुण्यात नाही ना काही, शिमला नाही ना तो?
शिमला जवळ नाही.
कुठे? हा नाही, तेवढे असत काय नाही त्याचं.
लांब जात नाही.
40 दिवस काढला.
बाबू थोडा बी रे संदीप.
उद्या तोडायचे.
आत शिरूया.
पलीकडे जायचं काय काय?
नाही, हे वांगी.
वांगीच बघायचं आहे.
नाही, तिकडून रोड नाही, इथून इथून जाऊया. बापू किती जोरात आहे, 50 रुपये रेट आहे आता.
मला कमी आहे का?